राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. राज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, मात्र सरसकट नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर महसूल मंत्र्यांचे मोठे विधान पाहायला मिळत आहे. नेमके आता कर्जमाफी कधी होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असून आता कर्जमाफी कधी होणार असा देखील प्रश्न उपस्थित. लाडकी बहीण योजना पात्र लाभार्थ्यांना वगळलं जाणार नाही, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसणाऱ्याच महिलांना अपात्र केले जात असल्यामुळे आता पात्र महिलांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. अखेर शेतकऱ्यांना दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर कसलीच काळजी करू नका, कारण की सरकारच्या माध्यमातून अजून साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या सर्व जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता पीक विमा वाटप सुरू. पापाची हंडी फोडली, आता विकासाची हंडी लावणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आगामी निवडणुकीला उद्देशून यावर्षी परिवर्तन अटळ असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. विकासाची हंडी लावणार मुख्यमंत्र्यांचे प्रतिपादन. मराठवाड्यामध्ये पूरस्थिती. जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आता पावसाने चांगलीच हजेरी लावली असून शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. पुढील तीन दिवस महत्त्वाचे. राज्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा. येत्या तीन दिवसांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता. बोगस रासायनिक खत विक्री मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश, कृषी विभागाची कारवाई. अकरा लाखांचा साठा जप्त. बोगस रासायनिक खत विक्री मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश, कृषी विभागाची कारवाई. लाडकी बहीण योजना अजितदादांनी आणल्यामुळेच महायुती सरकारला दोनशे अडतीस जागा, विरोधकांच्या टीकेवर सुनील तटकरे यांचा हल्लाबोल. अखेर बांगलादेशने कांदा आयात बंदी हटवली, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अखेर बांगलादेशने आता कांदा आयात बंदी हटवली. पावसाचे ताजे अपडेट. विदर्भ, मराठवाड्यासह कोकणामध्ये अतिवृष्टी तर खानदेशामध्ये शेती पिकांना मिळाला दिलासा.
कांद्याचे अठ्ठावीस कोटींचे थकीत अनुदान शासनाने केले मंजूर. चौदा हजार शेतकऱ्यांना अनुदानापोटी अठ्ठावीस कोटी रुपयांचे होणार वितरण, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी हित लक्षात घेऊन पाणंद रस्त्यांसाठी धोरण तयार करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. शेतकरी हित लक्षात घेऊन पाणंद रस्त्यांसाठी धोरण तयार करणार असल्याची माहिती महसूल मंत्र्यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता परभणी जिल्ह्यातील तीस हजार चारशे एकोणीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकावन्न कोटी रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. तब्बल एकावन्न कोटी रुपयांचे आता वाटप केले जाणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरच मिळणार, पण गरीब शेतकऱ्यांना देण्याचा सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी ही केली जाणार आहे. मात्र आता सरकार नेमकी कर्जमाफी कधी करणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. सरकारने कर्जमाफीची तारीख जाहीर करावी अशी देखील शेतकऱ्यांमधून मागणी केली जात आहे. सध्या तरी आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. ई पीक पाहणीचे सर्व्हर डाऊन, रात्रीच्या वेळी नोंदणी करा, शासनाचे शेतकऱ्यांना आव्हान पाहायला मिळत आहे. ई पीक पाहणी केली तर आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा लाभ मिळणार असल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. मात्र ई पीक पाहणी करताना अडचणींचा शेतकऱ्यांना सध्या सामना करावा लागत असल्याचे चित्र. प्रधानमंत्री सूर्यघर वीज योजनेने महाराष्ट्रामध्ये गाठला नवा टप्पा, लातूर परिमंडळ आघाडीवर. सध्या जर पाहायला गेलं तर आता महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला लाभार्थ्यांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीसमध्ये नुकसानीची भरपाई आली. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीद्वारे रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. जूनमधील अतिवृष्टी पीक नुकसानीचे चार कोटी पाच लाख रुपये मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू झाले असून आता डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता अकोला जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चार कोटी पाच लाख रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून आता थेट अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची प्रतीक्षा होती, त्यानुसार आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. बंगला बांधणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला, सरसकट कर्जमाफी नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी होणार असून फक्त गरजू शेतकऱ्यांचीच कर्जमाफी होणार असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली असून आता शेतकऱ्यांचे या ठिकाणी कर्जमाफीकडे लक्ष लागले आहे. बीडच्या मांजरा धरण क्षेत्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाने चांगलीच हजेरी लावली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राज्यातील बहुतांश ठिकाणी आता पावसाने चांगलीच हजेरी लावली असून मुसळधार पाऊस पडत असल्याचे चित्र. कांदा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याची दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर चारशे रुपये तर जास्तीत जास्त एक हजार पाचशे रुपयांचा मिळाला. पीक हातचे जाऊनही विम्याचा आधार नाही, पीक विम्यातील बदलाचा शेतकऱ्यांना बसणार आता फटका. राज्यातील अनेक भागामध्ये जोरदार पावसामुळे पिकांचे नुकसान होत आहे, मात्र या नुकसानीसाठी यंदा शेतकऱ्यांना भरपाई मिळणार नाही. सरकारने स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ट्रिगर पीक विम्यातून काढून टाकला असल्यामुळे यंदा आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. मात्र आता सध्या तरी गतवर्षीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनुदानाचा मलिदा लाटणाऱ्यांवरती गुन्हे दाखल होणार. शेतकऱ्यांना अतिवृष्टी व गारपिटीची नुकसान भरपाई म्हणून मंजूर झालेल्या अनुदान वाटपामध्ये एकोणऐंशी कोटींपैकी तब्बल बेचाळीस कोटींचा अपहार उघडीस आला आहे. जालना जिल्ह्यातील प्रकरण पाहायला मिळत असून अनुदान वाटपामध्ये घोटाळा करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती या ठिकाणी कारवाई करण्यामध्ये येत आहे. अनुदानापासून शेतकरी देखील वंचित राहत असल्याचे चित्र आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना तीनशे अडुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पंच्याऐंशी हजार रुपयांच्या मदतीच्या निधीस सरकारची मान्यता, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून आता शेतकऱ्यांना दिला दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची प्रतीक्षा होती. नुकसान भरपाई कधी मिळणार असा प्रश्न देखील वारंवार उपस्थित केला जात होता, कारण की अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना मदतीची अत्यंत गरज होती. त्यानुसार आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. तब्बल तीनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी आता पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. सौर कृषी वाहिनी योजनेची गती वाढणार, लाभार्थ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. सौर कृषी वाहिनी योजनेची आता गती वाढणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ऊर्जा विभागाच्या इशाऱ्यामुळे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचे काम आता जलद होणार असल्यामुळे लाभार्थ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळणार आहे. सौर कृषी वाहिनी योजनेची आता गती वाढत असल्यास देखील सध्या चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
उडदाचे भाव दबावतच कांदा दर स्थिर, कापूस दर दबावतच लसणाचे भाव स्थिर, हिरवी हिरवी मिरची देखील टिकून पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता उडदाचे भाव सध्या दबावत असल्याचे चित्र आहे. कांदा दर स्थिर असून कांद्याचे दर नेमके केव्हा वाढतील असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांना कांद्याच्या दरवाढीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला आहे. त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. परंतु राज्य सरकारने अद्यापही शासन निर्णय प्रसिद्ध केला नसल्यामुळे सध्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उपस्थित होत असल्याचे चित्र आहे. नेमका नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. सरकारच्या माध्यमातून हप्ता देण्यास उशीर होत असल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. मात्र आता सध्या समोर आलेल्या माहितीनुसार येत्या पाच ते सहा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. सध्या तरी आता शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती परतूर या ठिकाणी सोयाबीनचे चार क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये आणि सरासरी दर चार हजार पाचशे रुपयांचा मिळाला. पाईप खरेदीसाठी पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान, सिंचन सुविधा सुलभ करण्यासाठी सरकारकडून मदत, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना राबवण्यामध्ये येत असून आता शेतकऱ्यांना पाईप खरेदीसाठी पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान मिळणार. महत्त्वाची बातमी. बाधित शेतकऱ्यांना जिरायतीसाठी आठ हजार पाचशे रुपये, बागायतीसाठी सतरा हजार रुपये आणि फळबागांसाठी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये अशी मदत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. आता पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवरती अपलोड करण्याचे काम सुरू झाले असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम आता जमा केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. थकीत कांदा अनुदान अखेर मंजूर. राज्यासाठी अठ्ठावीस कोटींचे अनुदान मंजूर झाले आहे. दोन वर्षांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. थकीत कांदा अनुदान अखेर मंजूर झाले असून सरकारच्या माध्यमातून आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. दोन वर्षांची प्रतीक्षा संपली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात आहे. शेतकऱ्यांना कर्ज वसुलीच्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये नोटिसा, कर्जमाफीची अजूनही शेतकऱ्यांना प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी केली जाईल अशी माहिती समोर आली असली तरी नेमकी सरकारची योग्य वेळ कधी येणार असा प्रश्न उपस्थित. परभणीमध्ये पावसाचे धुमाशान, शेतशिवार रस्ते जलमय, शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असून आता पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई अदा करावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. राज्यामध्ये आता बहुतांश ठिकाणी पावसाने चांगलीच हजेरी लावली असून शेती पिकांचे देखील मोठे नुकसान होत असल्यामुळे शेतकरी आता संकटात.
तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.